नवी मुंबईच्या राजकारणातून या क्षणाची सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येते. महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना त्यांच्या बालेकिल्ल्यातच मोठा सुरुंग लागला असून एका अत्यंत वरिष्ठ नेत्यानं शिवसेनेची साथ सोडलीय. नमस्कार, अशाच ताज्या आणि ब्रेकिंग बातम्यांसाठी तुमचं विश्वसनीय न्यूज चॅनल LokBuzz Marathi ला आत्ताच सबस्क्राईब करा. नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांचे बिगुल वाजण्यापूर्वीच राजकीय हालचालींना वेग आलाय. मात्र याच काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाला मोठा झटका बसलाय. नवी मुंबईतील शिंदेंचे खंदे समर्थक आणि पक्षाचे वरिष्ठ नेते सुरेश कुळकर्णी यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह पक्षाला जय महाराष्ट्र केलाय. कुलकर्णी यांच्यासोबतच अनेक माजी नगरसेवकांनीही पक्षाचा त्याग केल्यानं शिंदे गटाची नवी मुंबईतील ताकद आता निम्म्यानं घटल्याची चर्चा रंगू लागलीय. गेल्या अनेक दिवसांपासून कुलकर्णी पक्षात नाराज असल्याची कुणकुण लागली होती. अखेर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत शिंदे गटाला रामराम ठोकलाय. विशेष म्हणजे कुलकर्णी यांनी आता मशाल हाती घेण्याचे संकेत दिले असून ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याची दाट शक्यता आहे. जर असे झाले तर आगामी महानगरपालिका निवडणुकीत एकनाथ शिंदेंसाठी हा मोठा सेटबॅक ठरू शकतो. आता या गळतीमुळे नवी मुंबईचे राजकीय गणित नेमकं कसं बदलणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय.